एका मुलीचा परमेश्वरावर अतिशय विश्वास होता. तिच्या आयुष्यात अतिशय कठीण वेळ चालू असताना ती देवाला म्हणते, तू कुठे आहेस? तू मला दिसत का नाही आहेस? परमेश्वर तिच्यासमोर उभा राहतो आणि म्हणतो, इथेच आहे मी, कुठेच गेलेलो नाही आहे. तेव्हा ती म्हणते, माझ्या आयुष्यातल्या या कठीण काळात तू कुठे होतास? परमेश्वर तिला म्हणतो की मागे वळून बघ, तुझ्या बरोबरीने चालणारी दोन पावलं तुला दिसतील. ती बघते, खरोखरच आयुष्यभर ती चालत असताना तिच्या बाजूनी दोन पावलं चालत असतात, पण एका ठिकाणानंतर, एका जागेनंतर फक्त दोनच पावलं असतात, दुसरी पावलं दिसेनाशी झालेली असतात. ती त्याला म्हणते, बघितलंस, माझ्या आयुष्यात जेव्हा कठीण काळ आला तेव्हा तू सुद्धा माझी साथ सोडलीस, तेव्हा तर मी एकटीच चालते. परमेश्वर हसतो आणि तिला म्हणतो, वेडी आहेस का तू? ती पावलं तुझी नाही आहेत, तुला उचलून घेऊन मी चालतोय. जेव्हा जेव्हा ही गोष्ट मी आठवते तेव्हा प्रत्येक वेळी माझा त्याच्यावरचा विश्वास पुन्हा पुन्हा दृढ होतो. आणि ज्यांना ज्यांना आयुष्यात असं वाटतंय की आपला कठीण काळ चालू आहे, आपली परीक्षा चालू आहे, आपण एकटे आहोत, आपल्याला कुणाची मदत नाही, त्या सगळ्यांना मी नेहमी ही गोष्ट सांगते आणि दिलासा देते की तुम्हाला हातात घेऊन तो चालतोय, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा, सगळं काही नीट होईल.